CMARATHI, चर्चाही होणारच.
बाहुबली विद्यापीठ संचलित सन्मती विद्यालयात नूतन वर्गखोली उद्घाटन व सत्कार समारंभ संपन्न झाला. मुंबई उद्योजक राजेंद्र सांगले यांनी नूतन इमारत बांधकामासाठी 7 लाखांचा निधी सुपूर्द केला. त्यांच्या हस्ते नूतन वर्गखोलीचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाहुबली विद्यापीठाचे महामंत्री DC Patil होते. यावेळी सत्कार मूर्ती उद्योजक राजेंद्र सांगले, सौ अलका सांगले, इंटरनॅशनल विजेत्या समृद्धी सांगले, खुशी सांगले, चेअरमन सुनील पाटील, कोषाध्यक्ष बाबासाहेब पाटील, संचालक गोमटेश बेडगे, अशोक पाटील, SS Patil, सचिव VG Malikwade, सहसचिव SB Chougule, शालेय समितीचे सदस्य KG Patil, Jinendra Sangle, Avinash Patil यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी DC Patil यांच्या हस्ते सौवश्री सांगले यांचा सत्कार करण्यात आला. भाजप जिल्हा कार्यकारिणीवर निवड झाल्याबद्दल चेअरमन सुनील पाटील यांचा गोमटेश बेडगे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. राजेंद्र सांगले म्हणाले, माझं जीवन बालपणी खूप गरिबीत गेलंय. कष्टाच्या बळावर मी परिवर्तन केलंय. सामाजिक बांधिलकी म्हणून मी शाळेच्या भौतिक सुविधेसाठी व गोरगरीब मुलांच्या मदतीसाठी सदैव कटिबद्ध आहे. ट्रस्टच्या माध्यमातून यापूर्वी 43 शाळांना मदत केली असून गोरगरीब विद्यार्थ्यांना नेहमीच मदतीसाठी हात असतो. बाहुबली विद्यापीठाच्या अनेक शाखांमधील बांधकामासाठी माझी आर्थिक मदत भविष्यात राहील. स्वागत प्रास्ताविक CG Terdal यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय SS Patil यांनी केला. सूत्रसंचालन सूरज पाटील व श्वेता चौगुले यांनी केले. PB Shetty यांनी आभार मानले. C मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.